अतिशय देखण्या, भव्य दिव्य, नियोजनबद्ध आणि लोकांच्या स्मरणात कायम राहील अशा लोकाशा महोत्सवाचे सांगता सोहळ्यात महाराष्ट्रातील नामांकित नवरत्नांचा लोकाशा भूषण पुरस्काराने गौरव करण्यात आलेला आहे. याच कार्यक्रमात वयाची पंचाहत्तर वर्ष पूर्ण केलेल्या दाम्पत्याचा सन्मान आणि एकत्र आदर्श कुटुंबाचा सन्मानही करण्यात आला. या कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. अतिशय मनमोकळ्या भावना व्यक्त करताना अजितदादा पवार यांनी बीडच्या विकासाचा लेखाजोखा जसा आपल्या भाषणातून मांडला, तशा बीडकरांनी या जिल्ह्याची प्रतिमा बदलण्यासाठी सामुदायिक प्रयत्न करण्याची गरज असल्याचेही सांगितले. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या राज्यातील नामांकित नवरत्नांना लोकाशा भूषण पुरस्कार देऊन यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते एक लक्ष रुपये रोख, सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह, शाल व श्रीफळ देऊन गौरवण्यात आले. इलेक्ट्रॉनिक्स मीडियामधील पत्रकारितेचा लोकाशा भूषण पुरस्कार टीव्ही नाईन मराठीच्या संपादक तथा अँकर निखिला म्हात्रे यांना प्रदान करण्यात आला. अजितदादा पवार यावेळी म्हणाले.
आज तिच्या मराठी बातम्या देताना निखिलाताई म्हात्रेंना आपण बघतो, ज्यांना नेहमी पाहतो, अशा या आघाडीच्या पत्रकार, टीव्ही न्यूज अँकर आणि त्याचबरोबर आमचे विलासराव बडे हे या ठिकाणी त्या दोघांचाही सत्कार केला. पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये त्या दोघांचं काम हे अतिशय कौतुकास्पद आहे, अतिशय उल्लेख. त्या कार्याबद्दल आज मिळालेल्या पुरस्काराबद्दल मी त्या दोघांचं अभिनंदन करतो. पण हे सगळं करत असताना वस्तुस्थितीला धरून इतरांनी पण बातम्या द्यायला शिकलं पाहिजे. मी आता प्रेस, अक्षरशः प्रेसमध्ये काही काही पत्रकार काय प्रश्न मला विचारत होते, मी जे तेही प्रश्न पुन्हा ते विचारत होते. अशा पद्धतीनं वागू नका. तुम्हाला ब्रेकिंग न्यूज किंवा तुम्हाला त्या ठिकाणी टी आर पी वाढण्याच्या करता ज्या पद्धतीनं काही जण जरा वेगळ्या प्रकारचा विचार करतात, तो बाबतीमध्ये समाजाला अडचणीसाठी.
यावेळी बोलताना त्या म्हणाल्या.
व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा, पर्यावरण मंत्री पंकजाताई आणि व्यासपीठावरचे इतर मान्यवर, दैनिक लोकाशाला एक मला वाटतं अठरावा वर्धापन दिन, त्याच्या शुभेच्छा, त्यांच्या संपूर्ण टीमला शुभेच्छा आहेत. निर्भीड पत्रकारितेसाठी लोकाशा ओळखलं जातं आणि म्हणून त्यांचा पुरस्कार स्वीकारण्यासाठी मी खास मुंबईहून बीडमध्ये आलेले आहे. पुरस्कारासाठी तुम्ही माझी सगळ्यांनी निवड केली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हा पुरस्कार म्हणजे टीव्ही नाईनची निर्भीड अशी पत्रकारिता, न्याय मिळेपर्यंत दिलेली साथ आणि समाजातल्या प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचण्याचा केलेला प्रयत्न याची एक पोचपावती आहे असं आम्ही मानतो.
आतापर्यंत मला या सगळ्या प्रवासामध्ये साथ देणारे माझे कुटुंबीय, आमचे टी व्ही नाईनचे व्यवस्थापकीय संपादक उमेश कुमावत सर आणि टी व्ही नाईनची आमची संपूर्ण लाडकी टीम या पुरस्काराची खरं तर मानकरी आहे. या पुरस्काराच्या निमित्तानं बीडमध्ये येता आलं, हा खूप आनंद आहे. खरं तर बीड एका वेगळ्या चर्चेत आहे सध्या, विलासने मगाशी सांगितलं. मात्र आता बीडला अजितदादांची साथ लागली आहे. कडक शिस्तीचे आहेत अजितदादा आणि त्यामुळे ती शिस्त पुढच्या काळामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि बीडचं वातावरण आता बदलणार आहे, कारण पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे राही आहे आणि त्यामुळे तुम्ही निर्धास्त राहा. पुढच्या काळामध्ये बीड आज जसं प्रेमाने आपल्याकडे बघताना तसंच पुढेही ते तसं राहणार आहे. बीडच्या राजकारणाची वेगळी ओळख जशी गोपीनाथ मुंडेजी, केशर काकू, विमल मुंदडाजी यांचं नाव घेतल्याशिवाय पूर्ण होत नाही, तर त्यांना सगळ्यांना प्रणाम. मराठवाडा आणि बीडमध्ये काही सामाजिक प्रश्न नक्कीच आहेत, त्याला काही घटना कारणीभूत आहेत. मात्र पुन्हा एकदा एक पत्रकार म्हणून सुद्धा आपण ती प्रेम आपुलकी नक्कीच निर्माण करायची आहे आणि एक पत्रकार म्हणून आपण ते नक्की करू शकतो, ती आपली एक ताकद आहे. आपल्या लेखणीमधून, आपल्या टीव्हीच्या कॅमेऱ्यामधून आणि बूममधून या प्रेमाचा सडा आपण पुन्हा एकदा बीडच्या अंगणामध्ये टाकूया. तसं राजकारणी आणि पत्रकार यांचं नातं सासूसुनेचं असतं, तुझं माझं जमेना आणि तुझं आणि तुमच्या वाचून करमेना असं काहीसं असतं. ते पंकजाताई आणि अजितदादांकडून नेहमी असं पाहायला मिळतं. आजही अजितदादा आमचे तीन तीन कॅमेरे इथे आहेत, तर हे लोकांपर्यंत पोहोचावं हीच सदिच्छा. आणि खूप खूप धन्यवाद तुमच्या या प्रेमासाठी. बीडमध्ये पाय ठेवल्यापासून बीडकरांचं जे प्रेम मिळालं त्यासाठी खूप खूप धन्यवाद.